छत्रपती Sambhajinagarमध्ये दुकानांमागे लघुशंकेसाठी केल्याच्या वादामधून एकाची हत्या करण्यात आली आहे. यात नितीन शंकपाल असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर सचिन शंकपाल आणि दत्ता जाधव हे जखमी आहेत. चिकन शॉपवरती काम करणारा मस्तान कुरेशी उर्फ नन्ना आणि समीर शेख अशी आरोपींची नावं असून दोघांना पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतलंय. नितीन, सचिन आणि दत्ता हे दुकानातून चिकन घेऊन बाजूलाच असलेल्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले होते. जेवण करून ते हॉटेल बाहेर झाडाखाली थांबले होते, तेव्हा तिघांपैकी एक जण कुरेशीच्या दुकानामागे लघुशंकेसाठी गेला. तिथे कुरेशीच्या दुकानामधील समीरने लघुशंका करणाऱ्याला शिवीगाळ केली. त्या वादातून ही हत्या झाली आहे. छत्रपती Sambhajinagarमध्ये दुकानामागे लघुशंकेसाठी गेल्याच्या वादामधून एका व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे आणि याच हल्ल्यामध्ये नितीन शंकपाल या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. मोहसिन शेख या संदर्भातली माहिती देतात. मोहसिन, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
नक्कीच हे सगळी घटना जी आहे तृप्ती तर छत्रपती Sambhajinagarच्या मुकुंदवाडी परिसरात घडलेली आहे. नितीन नावाच्या तरुणाची जी आहे तर या सगळ्या वादात हत्या देखील झालेली आहे. वादाचं कारण होतं की एक दुकान होतं चिकनचं आणि त्याच्या मागे हे तीन मित्र जे आहेत तर लघुशंकेसाठी गेले होते आणि ते चिकन दुकानचा जो मालक होता त्याने या ठिकाणी तुम्ही लघुशंका का करता यावरून वाद झाला आणि हा वाद एवढ्या टोकाला गेला की जो दुकानदार आहे त्याने थेट हातात कोयता घेऊन आणि त्याने या तिघांवर वार केला. त्यात नितीनचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यासोबत असलेले दोघं जखमी असून त्यांच्यावर जे आहे तर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
निश्चित मोहसिन, धन्यवाद या माहिती करता.